मित्रांनो दुसरा खेकडा आला आहे, मोठा आहे,
अरे बुळबुळ येत भीती वाटणार.
मस्त आहे, मादी आहे मादी. एक दोन तीन चार पाच आणि आणि बघा सहा खेकडे बघण्यासाठी किती जमात झाली बघा.
आणि हे बघ सा.
हा बघा इकडे. तर नमस्कार मित्रांनो, मी @SohamGurav, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही व्हाळामध्ये आलोय गरेवून खेकडे पकडायला. तर भरपूर दिवसांनी आलोय, सोबत आपला राजू आलाय. तर मी बहुतेक वेळा त्यालाच घेऊन येतो खेकडे पकडण्यासाठी, कारण त्याला कसा बराच एक्सपिरियन्स आहे खेकडे पकडण्याचा. तर दिवसभर खूप पाऊस आहे सुरू, त्यामुळे आज खेकडे भेटू शकतात. आणि बेकार रस्ता आहे खूप, चालायला सुद्धा भीती वाटते. ओ आता गेलो असतो डायरेक्ट व्हाळामध्ये गेलो असतो. तर मित्रांनो हा बघा, हा आपला व्हाळ आलाय जवळ, जंगल आहे खूप. आज आहे नागपंचमी, नाहीतर नागो आपल्या पाठी लागतील एवढ्या जंगलात. आपल्या घरा रेडी झाल्या आहेत. हा तर इकडे टाकूया पहिली गरी. काठीला बांधले गांडूळ, बघूया मिळते की नाही. मस्त वाटतं इकडे का धबधबा. इकडे मी पोहायला सुद्धा येतो एकदा एकदा. एक नंबर स्पॉट आहे बघा. भल्या जंगलामध्ये एवढा स्पॉट तुम्हाला कुठे मिळणार नाही. बघा भेटेल ना राजू? हा हा भेटेल म्हणतोय, बघूया आता भेटते की नाही ते. मित्रांनो पहिलीच कुर्ली आपल्याला मिळाली आहे,
कुर्लो.
मस्त आहे. ती ती. तर मित्रांनो पहिला खेकडा आम्हाला मिळाला आहे, एक नंबर साईज आहे, मस्त आहे. पावसाच्या जोराबरोबर येतात वाटतं ना, पावसाबरोबर दिलं तो पटकन. मित्रांनो दुसरा खेकडा आला आहे, मोठा आहे,
अरे बुळबुळ येत भीती वाटणार.
एक नंबर आहे, त्या साईज आहे, साधारण जरा मोठा आहे ना. जाऊया. तर मित्रांनो दुसरा खेकडा मिळाला आपल्याला, मस्त आहे, मादी आहे मादी. मित्रांनो दुसरा खेकडा मिळाला, मस्त आहे. ठीक आहे, पिशवीमध्ये टाक.
मासे वाटतं.
आयुष्यपत मित्रांनो तिसरा खेकडा आलाय आपला. जोरदार पाऊसच झालाय. इकडे इकडे घे, दे मी धरतो, दे धरतो.
पडा का पडा. कुर्ली.
दे.
मोठे ह्याच्यापेक्षा काय मोठं कुर्लेच नाहीत की का? कामच झाला ना होय.
हा बघा मित्रांनो तिसरा खेकडा मिळाला आहे, एक नंबर साईज आहे याची पण, मादी खेकडा आहे. आज मस्त की भेटतील ना, अजून अजून मस्त भेटतील.
अरे खाली एक होती की काय कुर्ली? वडून धरला होता खेका तरी.
तर मित्रांनो आपल्याला पाचवा खेकडा मिळालाय, मस्त आहे, नर खेकडा आहे, नर आहे नर.
पकड पकड ती का. अरे यार
पिशवी घे. हा मोठे मोठे मोठे. हा हा बघा मित्रांनो मिळालाय मादी खेकडा मिळालाय, मस्त आहे साईज. अजून एक
बहुतेक गोल गोल फिरवता. बॅग उघड, नाहीतर वेळ नाही भेटणार.
ते तिकडे. हा बघा मादी खेकडा मस्त साईज. हा बघा मित्रांनो इकडे सुद्धा आलाय,
थांब. कुर्लो आहे
मस्त आहे, मस्त आहे.
एका ना कुर्ली
दाखव हे दाखव,
कुर्ली जा बारकी आहे.
मस्त साईज रे, मस्त येतोय रे राजू.
तर मित्रांनो आपली सुरुवात चांगल्या प्रकारे झाली आहे. इकडे येते ना. तर मित्रांनो आपला राजू बोलतोय खेकडा आलाय म्हणून. लय मोठी, लय लय मोठे आहे,
नाद पोळा गणपती पोळा,
<laughs> खूप मोठा आहे रे, लय मोठा आहे.
या कोर्रेचा नाद पोळा
हा बघा मित्रांनो काय झालंय.
भरलेला खेकडा भरलेला. आणि ह्याचा काय चालू आहे काय कळत नाही. ह्या बघा,
<laughs> दोन दोन खेकडे एकाच टायमाला.
चल यायला.
जवळपास दहा एक तरी इली असतील हा, छोटी बारकी इली असतील दहा एक तरी. हा हा छोट्या साईजचा मिळाला, मस्त आहे.
खाला तुका
तर मित्रांनो हा बघा किती वेळानंतर आलाय. हा बघा मित्रांनो मादी खेकडा आहे, मस्त आहे. पिशवी घे राजू. हे बघा दहा एक खेकडे तरी झालेच.
धर धर
तर मित्रांनो खूप वेळानंतर आम्ही दुसऱ्या स्पॉटवर आलो. मिळाले आहेत दहा पंधरा तरी मिळाले आहेत अगदी. आता इकडे बघतो काय आहे काय आहे. इकडे बघा मित्रांनो, हा बघा इकडे आपला नाना आहे, इकडे गरवतोय, इकडे पकडतोय. किती भेटले? ए किती किती मिळाले? पाच.
मोठे हो
मोठे होत वा.
असले काय हा काढी हो.
<laughs> हा
भेटलो होय हतेर भेटलो. भारी काम भारी काम.
हा
म्हणतात काढी आणि हर काय ना भेटत.
हम्म.
हा खाऊन पण टाकला.
हा बघा मित्रांनो खूप वेळानंतर मिळालाय, पण मस्त आहे, नर खेकडा आहे. टाक पिशवी.
तर मित्रांनो आता आपण आपला स्पॉट बदलला आहे, तिकडे एवढे खेकडे मिळाले नाही, त्यामुळे हे बघा इकडे आलो.
कुर्लो कुर्ली तरी भारी या कुर्ली धर ह्या पकड.
पतेरा आहे, पतेरा.
आयला वळवळता होती जरा. ताट माझी भरलेली
तर हा बघा खूप वेळानंतर आम्हाला पतेरा खेकडा आलाय, पतेरा. त्याचा कलरच बघा किती चेंज आहे, थोडा काळपट काळपट आहे.
चॉकलेटी दी
हा बघा इकडे पण आलाय वाटतं खेकडा. ओ हा बघा राजू, राजू हा ये, हा नको नको पायात दिला डायरेक्ट.
तेरी
धरलं धरलं सोड. तर हा बघा मित्रांनो हा पण पतेराच आहे.
हो तरी
तर मित्रांनो हा बघा एक आला एक खेकडा, हा बघा, हा बघा, हा बघा हा सुद्धा पतेराच आहे.
रोंबाट भरपूर हा नाही म्हणू नको. एवढी का माका बारकी हा मीडियम नाही बरी हा.
ओ मस्त.
कुर्लो की कोण कुर्लो हा ह्यो.
दे
किती वेळान इला पण इला आता तो वासार हा. ही बघ ही बघ रसो करून खाणार हा.
तर हा बघा मित्रांनो, याची पण साईज मस्त आहे. किती वेळानंतर आलाय, खूप वेळ लागला ना, जवळजवळ अर्ध्या तासाने वाटतं, अर्ध्या तासान. आता लाईन सुरू होईल. आता चाललो आम्ही घरी, आपले खेकडे पकडून झाले आहेत आणि मस्त खेकडे आम्हाला मिळाले आहेत. ते घरी जाऊन तुम्हाला नंतर दाखवतो. तर जवळपास ना दोन तीन तीन साडेतीन किलो तरी मिळाले. तर आता पटापट जाऊया घरी. हो, तर हा बघा मित्रांनो, सगळ्यात मोठ्या साईजचा खेकडा, हा सर्वात मोठा खेकडा आहे. आज नाही तेवढे मोठे मोठे मिळाले नाही खेकडे.
हा बघा केवढा खेकडा आहे, बघा किती लाईन लावले आहे.
हो, <laughs> दहीहंडी करतात, दहीहंडी मस्त आहेत ना.
दहीहंडी बघा किती करते. हे बघा दहीहंडी परत देखू तुम्हाला.
तरी
बघा दहीहंडी बघा आमची.
किती असतील राजू, किती असतील जवळपास?
पंधरा
वीस वीस तरी असतील ना?
अगदी.
तरी जवळपास वीस तरी असणारच. हे बघा खेकडे बघण्यासाठी किती जमात झाली बघा. हा बघा इकडे. तर हा बघा मित्रांनो, जुगाड कसले केलंय, दहीहंडी केले. एक दोन तीन चार पाच आणि आणि बघा सहा.
आणि हे बघ सा.